चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदुर येथे लालबहादुर शास्त्री विद्यालयाची एक स्कूल बस पलटी झाल्याची घटना समोर आली. काल दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी शाळेतून ही बस विद्यार्थ्यांना घेऊन घरी सोडायला निघाली होती. हरदोना गावाजवळ ही स्कूल बस पलटी झाली असून त्यात एकूण चाळीस विद्यार्थी होते. घटना झाल्यानंतर लवकरच तेथील स्थानिक पोलीस आणि वैद्यकीय टीम पोचली आणि जखमी विद्यार्थ्यांना गडचांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात रेफर करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले आहे की सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती ठीक आहे आणि त्यांचा प्रथम उपचाराला सुरुवातसुद्धा केली. स्थानिक जनतेत या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्व जखमी विद्यार्थ्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहे. जनसमर्थन न्यूज, चंद्रपूर.
कशी गेली तुम्ही पाहिली का वडसकर सर?